धरांगे काय धरांगे धरांगेना सांगा तू अगोदर ग्रामपंचायतीला उभा राहा छगन भुजबळ या मुं। ग्रामपंचायतीने मुंबईच्या महानगरपालिकेत पंचवीस वर्ष निवडून देऊ दोन वेळा महापौर झाला आणि दोन वेळा आमदार सुद्धा झाला आणि त्याच्यानंतर येवलेला सुद्धा चार वेळा आमदार झाला तर तू मला सांगण्याची काही गरज नाही ग्रामपंचायतीला वगैरे काय तू अगोदर उभा राहा नीट हा काहीतरी आणि तो सुद्धा जो आहे धरंगे हा आमच्यामध्ये फूट पाडण्यासाठी कधी म्हणे मी धन दन, धनगरांची बाजू लढणार आहे कधी म्हणणार आम्ही नाभिक समाजाची बाजू लढणार आहे अरे तू तर आमच्या धनगर समाजावर आमच्या नाभिक समाजावर त्यांचं सगळ्यांचं आरक्षण जे आहे त्याच्यावर डल्ला मारण्याचं काम तू आणि तुझे सगळे सहकार्य करतात ते थांबा अगोदर खूप उपकार होतील आमच्या सगळ्यांवर तू ओबीसी समाजामध्येच तुझं ते आरक्षण घेण्याचं जे काम चाललंय ते ते तू मागे घे ओबीसी समाज तुझे उपकार आम्ही मान्य करू